प्रिये, तुझ्या आठवणीत माझं काव्य काव्य घडत आहे. ढिगाणे पडलेत कवी इथं, त्यात माझीही भर पडत आहे. नमस्कार, मी साजन बाळासाहेब पिलाणे, मुक्काम पोस्ट कातवडी, तालुका राजगड तोरणा, जिल्हा पुणे. कविता सादर करतोय. कविता मिश्किल विनोदी ढंगात असली तरी विषय गंभीर आहे. कवितेचं शीर्षक आहे आई राबते शेतात. आई राबते शेतात बाप बैल हाकतो. आई राबते शेतात बाप बैल हाकतो, त्यांचा एकुलता पोरगा कॉलेजात शिकतो. कॉलेजातलं शिक्षण भारी, कॉलेजातलं शिक्षण भारी, चारी बाजूला सुंदर पोरी, अशा या शिक्षणाची किमया न्यारी, आज ही बरी तर उद्या ती बरी. नव्या नव्या पोरी बरं रोज सिनेमा बघतो. आई राबते शेतात बाप बैल हाकतो, त्यांचा एकुलता पोरगा कॉलेजात शिकतो. कोण विद्यार्थी कोण शिक्षक ओळखून येत नाही. कोण विद्यार्थी कोण शिक्षक ओळखून येत नाही. शेजारच्या पोरीमुळे त्याचा अभ्यासात लक्ष नाही. त्याच्या ह्या कटकटीला काकडे सर, त्याच्या ह्या कटकटीला प्राध्यापक वैतागतो. आई राबते शेतात बाप बैल हाकतो, त्यांचा एकुलता पोरगा कॉलेजात शिकतो. फिल्मी गाणी पॉप म्युझिक डिस्कोचाही नाद भारी. फिल्मी गाणी पॉप म्युझिक डिस्कोचाही नाद भारी. प्रत्येक आठवड्याला तो सिनेमाची करतो वारी. सिनेमा पाहून तो आलिया भटला स्वप्नात पाहतो. आई राबते शेतात बाप बैल हाकतो, त्यांचा एकुलता पोरगा कॉलेजात शिकतो. आणि शेवट, सोशल मीडिया इंटरनेटची, सोशल मीडिया इंटरनेटची ही करामत आहे सारी. फेसबुक इंस्टाग्रामवर तो रील टाकतो भारी. मोबाईलवर दिवसाचे तासन तास घालवतो. आई राबते शेतात बाप बैल हाकतो, त्यांचा एकुलता पोरगा कॉलेजात शिकतो. त्यांचा एकुलता पोरगा कॉलेजात शिकतो. धन्यवाद. रामकृष्ण हरी.